नमस्कार प्रेक्षकांनो, Laganantar Hoilch Prem मालिकेच्या आजच्या प्रोमोमध्ये जीवाने नंदिनीच्या हातावरती छान आणि मस्तपैकी मेहंदी काढलेली आहे आणि तो तिला सांगत असतो की नवरा बायकोचं नातंसुद्धा ह्या मेहंदीप्रमाणेच आहे बरं का नंदिनी. पण थोडंसं थांबलं, वाट पाहिली तर त्यांचं नातंसुद्धा ह्या मेहंदीप्रमाणे उठून दिसतं बरं का आणि नात्यामध्ये गोडवा निर्माण होतो. तर नंदिनीला जीवाचं बोलणं एकदम पटतं आणि ती त्याच्याकडे खूप छान स्माईल देऊन एकटक पाहायला लागते. पार्थ मात्र काव्यावरती प्रचंड चिडलेला असतो आणि तिला हाताला धरून तो रूममध्ये आणतो आणि सेक्शन सुरू होण्याच्या आधी तुम्ही ब्रेक घेतला होता आणि रिव्हिजन सेक्शनचं काय? काय विचारतोय तुम्हाला काव्या मी, माझ्या प्रश्नांचं उत्तर द्या. काव्या मात्र पार्थच्या प्रश्नांची उत्तरं देत नाही आणि लॅपटॉपजवळ जाते आणि लॅपटॉपजवळ गेल्यानंतर तिला समजतं की ते समाप्त झालेलं आहे आणि त्याच्यावर सुद्धा सेक्शन एक्सपायर असं लिहिलेलं असतं. पार्थचं काव्यावरती चिडणं साहजिक आहे, कारण काव्या अभ्यासाकडे लक्ष न देता स्वयंपाकघरामध्ये स्वयंपाक करत असते. पाहिल्याबद्दल धन्यवाद.